कसं आहे ना, ह्या मतदारसंघामध्ये लोक खूप उदासीन होत चाललेले आहे हे मला लक्षात आलं होतं, म्हणून मी मुद्दामून इथून फॉर्म भरलेला आहे. अहो, किती वर्ष झाली लोकांना नुसतं वादा करतायत, चिखलोली स्टेशन बनणार आहे, चिखलोली स्टेशन बनणार आहे. कुठं चिखलोली स्टेशन? तुम्ही मला निवडून द्या, मी तुम्हाला स्वतःहून चिखलोली स्टेशनला ट्रेन चालवत आणून दाखवेल. लक्षात ठेवा, माझ्या मतदारसंघातील लोकांना घराघरामध्ये इन्व्हर्टर देणार आहे.
आपल्याला कोणाच्या जाहिरातीची गरज नाही, कारण आपलं नाव पहिल्यापासूनच टॉप.
राम राम, नमस्कार.
अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास. अरे किती बी समोर.
म्हणजे हे सर्व माझी फॅन फॉलोइंग आहे बघा. मी एक डॉक्टर आहे, गीतकार, संगीतकार, सेलिब्रिटी असा व्यक्तिमत्व त्या मतदारसंघातून अ, भेटणार आहे. सांगायचं,
ये लो साहब, आपका चाय.
चहा चहा मी पित नाही, मी पूर्णपणे निर्व्यसनी आहे. मी फक्त जेवण करतो. ज्या रक्तामध्ये तुम्हाला चहाचा थेंब सुद्धा सापडणार नाही. ही विरोधकाची चाल आहे. चा- मला बदनाम करण्यासाठी विरोधकांनी हे सर्व केलेले आहे. आज की बार पिचुकले.